सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाले आणि आता चाललो कॉलेजला. तर गाईज आज पहिला दिवस आहे, ओरिएंटेशन आहे, बघू बोलवले, ह्याला जाऊ आता. Bye bye. भाई अजून आतरून नाहीत ते पारोशी. सो गाईज चला जाऊ आता. सो गाईज आता त्या कॉलेजच्या बाहेर आहो. आम्ही तिकडं होतो त्या त्या हॉटेल मॅनेजमेंटच्या.
हॅलो, कुठे आहे? गेलता का आरुषेटचं?
तर मामा बरंच गटाला
मग बरं आहे. नाही नाही उद्या कॉलेज चालू
कटल झोप यायला लागली आता.
भाई.
होतं ना, मग डबल मग गेला का गेला असं होईल मग.
आम्ही नऊ वाजता आलो, ओरिएंटेशन होता तिथं, एक वाजायला आला.
अभि तुला तुम्ही काय बोलला मला, मी तिथे गेला फोन करतो का बोललो तुम्ही?
कारण कटाल्या कटाल्या ना रास कटाल्या आता झाला. म्हणजे आम्ही निघलो, चालू होतं तिकडं, आमचं झालं मग आम्ही निघलो. तर बघता आता काय विषय आहे, जातो घरी. बरोबर ना मामा?
हा, मी आता कॉलेजलाच चाललो. सरांचा मला मेसेज आलाय का बस आज करून घ्या.
मगाशी माझ्या कॉलेजवरशी आलो आणि आता तर खारघरमध्ये आहो, दिदी यांच्या कॉलेज म्हणजे दादांच्या कॉलेजवर. आणि पप्पा तिकडे आहेत. हे आता इकडे आल्यावर ॲडमिशनसाठी दिदीचा कटालो बाई. दीड वाजता आल्यावर साडेतीन पावणे चार झालं. ॲडमिशन मगजमारी करून इकडे जा तिकडे जा, फायनली घेतलं ॲडमिशन आता. आणि घेतलं बाई. कटालो, रास भूक लागली. वर्षी उपास आज संकष्टी आहे, रास भूक लागले. कवा घरी जातो असं आले. सकाळी फक्त चहा पिलता कवर बस काहीच ना. बघू तर घेतले, मग निघू घरी.
म्हणजे कर का कसा गाली आहे, कसा गाली आहे काय तुम्ही सगळं करा याला दाखव ना कसा गाली आहे.
दाखव दाखव. सो काहीच मग आलो घरी आणि माझी मर्जी माझी मर्जी.
कला आलास तिकडे जायचं ना मामाशी जरा सीधा
सो काहीच आलो मगाशी घरी.
कोणाला येऊ
दाखव दादा.
कसं दाखव दाखव डान्स दाखव डान्स दाखव ना कसं नाचतो.
कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक केलं.
ये ये तो फिक्स आहे, ये तो. तो काहीच मगाशी आलो तिकडून कॉलेजच्या, दमलो
आणि दादा बसले मोखाट
हो, केसांना हात लाव माझे.
आणि इथं काम चालू आहे गाईज. आणि आणि गाईज यो योच तो कातोरी
ये झाले मग कसे ते ते असतात साधू जटावाले मग या जटा
जटा
कळाक बघ किती आले.
कसा होतो
डगरा रे करा का.
जटा येते जटा
सो गाईज यो योच तो चेहरा तो कालपासून अंगणात धावला.
जो
ए
तुम्हीच सांगलेस ना, तुम्हीच सांगलेस ना.
कसली वेळ काय मी लावले
चुप कातोरी.
हे अंगलवलं अंगलवलं यो काल सकाळच्या अंगलवले
सो काय आलतो तो बघला इथं टप्पा बांधले, टप्पा टप टप टप्पा टपा टप टप्पा.
बघला.
सो काही तिथं बसले सगळी कामं करताना.
यो एकटा मोकाट बसले बा मोकाट.
तो तर आमिष मोकाटच आहे, तो मोकाटच देणार झाले आता. त्याचा मोकाट ठेवायचा, मोकाट बाय
मोकाट हरिश्चंद्र भाऊ.
मोकाट आहे चंद्रभाऊ,
हो बघ काय बोलतो मला.
काय माझं नाव मोकाट ठेवलं असतं तर झालं असतं.
मोकाट आहे चंद्रभाऊ. लोक ऐकत हे मोकट्या हे मोकट्या. सो काय
मग तुला कोणता दिला सात जे खा
काय
मोकटे जे खा मला.
मोठ्या फुकट्या
मग मोकटे काय मोकटे म्हटलं असता. ये
दाखव दाखव गोल दाखव.
त्याला बोललो मी, कल मिस्त्री आएगा, वो पैसा एक हजार रुपये तुमको काट के दूंगा मिस्त्री का मजुरी में, असं बोललो त्याला मी.
यो मिस्त्री बघ, यो मिस्त्री बघ.
मिस्त्री मी झाली हुशार.
थांब नको मारू, पप्पाच्या गोली मार बघू
पप्पाची मार, पप्पाची मार, पप्पाची मार, पप्पाची मार ना, पप्पाची मार.
रिफ्लेक्स बाबा.
त्याला घे व्हिडिओ मध्ये. तो बापाचं नाव संध्याकाळी व्हिडिओ मध्ये आलो म्हणून मी.
चिंट्या भाई बोल, चिंट्या भाई आहे
संध्याकाळी ना उद्या.
उद्या उद्या
उद्या उद्या.
बोल, चिंट्या भाई आहे, चिंट्या भाई.
काय नाव आहे का?
चिंट्या भाय O P in the hashtag chat guys.
Okay okay.
Okay.
तुम्ही कोण इकडे या म्हणतो.
बसल्यावर पाय दुखतो.
बा- बादली आणू का? जळली. बादली आणू? ए बादली आणू का?
बादली ना बालदी बालदी
बालदीन पाणी आणू.
बालडी
बालदी बालदी ना बालदी
बालदीन पाणी आणू. बालदीन पाणी आणू कर. बोलताना बादली बोलताना ना, बालदी ना बोलत का बोलता ना?
बालदी बालदी
दुकानात घ्यायला जा जरा बादली बोलताना
बादली
ना तर ए प्रेशर वाला पाईप आणू का?
बालदी ना बोलत.
घरून बालदी बोलतात.
ए हँड शॉवर आणू का?
काय आता मस्त पाय पडते गेलं ना ते.
ए हँड शॉवर आणू का?
जा रे.
बसला शी शी बसला माकोला
शी शी चावल बसला.
पप्पा या पप्पा जाईल ना तर वरती मग आहे.
माकोला. मग अशी घरी आलो, जरा बसलो बाहेर, तो काम चालू होता. मग जरा काही टाइमपास केला, फ्रेश झालो आणि आता चाललो मठावर. आपल्या इथं कुठल्या मठावर? मठा हां, स्वामी समर्थाच्या मठावर आलो आता.
स्वामी समर्थांच्या मठात.
ते विषय गेलो तिकडंच, तर चला जाऊया आता. काय आता त्या मठावर आलो आणि श्री स्वामी समर्थ तिकडून दर्शन घेऊन आलो आम्ही, म्हणजे थोडा लांब लांबशी दर्शन घेऊन आलो आणि इकडं पण थोडा लांब लांबशी. आणि बाहेर लाईन आहे, प्रसादाची लाईन आहे.
तर अजूनही म्हणजे लाईन वाढत आहे, अजून मोठी होईल. तो काही आता प्रसाद खाल्ला आणि चाललो घरी. खूप छान प्रसाद होता. आज चण्याची डाळ होती, वरण भात.
चवली चवली
चवलीची होती.
त्यांना
एक काउंटर चवली होती.
त्याचबरोबर बघता एकच भाजी.
त्याही पब्लिक बघून आहे ना काउंटर लावला ते आणि दोन भाज्या दोन भाज्या असत्या.
सो गाईज, दोन भाज्या तर मला मी एकच बघली, मला एकच भेटली.
ते मागं पण बघ.
अं, चवलीची होती बोलता, पण ते आपल्याला भेटली ना.
पुढं पुढं चालले जाऊ का लोक जाऊ
म्हणजे त्यांनी दुसऱ्या काउंटरवर ठेवले. दोन दोन काउंटर असतात ना, मी पहिल्या काउंटर होतो.
अख्खी गाडी मागं चालले तरी ती
तर गाईज, हां, तर वरण भात, चवलीची भाजी, चण्याची डाळ, पापड, जलेबी आणि प्रसादामध्ये पेंडा
जिलेबी.
लाडू पण लाडू पण होत.
होता, जलेबी.
बुंदी पण होती.
ए लाडू ना बुंदी कुठे होती?
हा, बुंदी पण दुसऱ्या काउंटरला होतं. होती दुसऱ्या काउंटरला होती
अरे भाई, म्हणजे पहिले काउंटरवर कमी होता वाटतं.
म्हणजे होतं दोन्ही काउंटरला, पण तो ताई माणसा बघून काउंटर लावलेलं, म्हणजे कुठला जातोय म्हणून.
तो गाईज, आता झाला म्हणजे एक प्रकारे आणि चाललो घरी. चलो.
The next day.
Good morning. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली, नाश्ता पण झाला आणि चाललो आता कॉलेजला. तर पप्पा सोडतो स्कूटीवर नाक्यापर्यंत, मग त्याच्या पुढचा प्रवास आपण करू. तर चला जाऊ. काल गेलतो, काल फक्त ओरिएंटेशन होता, काहीच नाही, फक्त सांगलं या कोर्समध्ये असं आहे, तसं आहे, तसं आहे. तर ते झाला. तर आता चाललो कॉलेजला. सो गाईज, सकाळी कॉलेजला आलतो, कटाळलो भाई, आवरा कटाळलो ना रासच. मग आता काय होता आज?
इंडक्शन.
इंडक्शन होता. तो होता कोणता होता? ऑप्टोमॅटिक्स डोळ्यांच्या डॉक्टरचा होता आज. तर आमचा तो विषय नाही. तर नवीन मित्र म्हणले बाई guys.
Hi guys.
Service the boy आणि आशिक, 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 आशिक मागं बघ.
आशिक नाहीये मी, आशिक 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 नाहीये मी.
आशिक. गाईज, दोन नवीन मित्र म्हणले, रास मजा केली. आम्हाला पहिल्याच दिवशी बाहेर काढले असता, आवडी मजा केली आम्ही. सो गाईज, आता चाललो घरी. बघता आता कसं जायचं. काही धुरवाला मामा, धुरवाला मामा, धुरवाला मामा, धुरवाला मामा, धुरवाला मामा, धुरवाला मामा, धुरवाला मामा.
हो, चहा पिता का? चहा चहा या.
घाबरली, घाबरली, घाब घाबरली, घाबरली. काही धुरवाला मामा आला, धुरवाला मामा.
नाही दुर्वाला मामा आले दिसतस का? दिसतस.
पहिले आम्ही काय करायचं का धुरान ते त्याला घरात सोडा सांगायचं, आम्ही त्यांना नाचायचो लय आतमध्ये.
या मग आता सांग आता ना काय मग कसे आलो कॉलेजच्या घरी आणि जेवलो बिवलो, तर बसला इथं आणि काम चालू आहे थोडासा. कसला माहिती आहे का? पिंजरा म्हणत आहे, पिंजरा दिसतोय का? हा पिंजरा. आता पोपट आणता नवीन एक आवरा मोठा, इथून तर इतका आवरा पोपट आणतो. त्यासाठी पिंजरा बनवायचं काम चालू आहे
पिशा फटे पिंजरा पोपट.
ना. पिंजरा जरा पंख ठेवू ना आपण काढून. त्याला सांगू भाई दोन दिवसासाठी पंख उसणं दे, डबल दोन दोन दिवसांनी द्यावा त्याला पंख, द्यावत ना भाई.
लिली काय आला? हम्म
तर भाई आता आलो ना बसलो, कटाळलो आज. आमचा लेक्चरच नव्हता आज. ती बोलती ना ती एक तो माहिती आहे का जो सर त्याला बोलले तो तो होता एक लेन्स लेन्स होता ना, तो होता कुठल्या तरी कंपनीचा म्हणजे चष्मांचा.
हम्म हम्म
तर त्याला त्याला सांगितलं, त्याला बोल बोलवलं ना सांगा ठीक आहे होत्या. आणि दुसरी एक बाईलाही बोललेला, ती बाई तर जापच नव्हती येत, नुसती चुकाकारी असा तसा या त्या, अरे रास काय त्या चुका मध्ये मध्ये जाप जाप, अरे डोका आवड झालता ना बाई.
हम्म जास्त शिकलेली असेल. सांगा ना कुठाची धरून तुला
नको जाऊ दे बरं की, पहिल्याच दिवशी बदमाशीगिरी करता.
पद्मोशी.
काय झाल्या मग कशाने बसल्या गाईच जेलमध्ये टाकले म्हणा कोणतरी सोडवायला आहे भाई, जेलमध्ये टाकले भाई, काही गुन्हाच ना केला मी. गाईज जेलचं साकल्या ओल्या आहेत, साकल्या ना पाणी घाणब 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 घाणब. पिऊन दाखव, पिऊन दाखव, पिऊन दाखव,
हम्म.
पिला का ना? गाईज जेलमध्ये टाकले ना पप्पा सवी. आणि जेल रास मोठी आहे, जेल रास मोठी आहे भाई.
जेलमध्ये मीटर कसा आला?
आपण जेलच्या बाहेर जाऊन पण बघू शकता जेलच्या आतमध्ये काय चालले. सो गाईज जेल झाले भाई. आता उद्या आहे ना, उद्याचा विषय काय माहिती आहे का? तर यो एवढा झाला ना असा तो सेम इथून असा उचलून इथं टाक,
स्लायडिंग सारखं होते गेट.
यो यो उचलून इथं, म्हणजे इथं मागं, इथं मागं ले लाल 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 पडली. इथे असं मागं तोच करायचा आहे सेम टू सेम. आणि इथं दरवाजा म्हणजे इथं गेट राहील. गाईज सेम या साईडला करायचं तो बी करायचं आहे, कारण की आपली लिल्ली किट्टी कोणलाही सोरा भाई, मला टेन्शनच नाही. इथे गेट लावू मस्त आहे की असा स्लायडिंगचा असा. सो गाईज आता डान्स नो डान्स गाईज.
अक्का दाखव ना, अक्का डान्स दाखव कसा छान छान.
तर आहे ना, अरे मगाशी ना बसला काय कटाळा रास नाही ले.
चादर का वरली तिकडे ब्लॉग चालले. विक्रांत the Patil the boy कटाले आला भाई रास. सो काही आता भूक लागली म्हणून रास आणि खायला बसल्या चपाती आणि थांब ना साईड आम्रखंड दाखवू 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 ना.
दे ना, लावून दे ना मला.
कालचं ॲडमिशन करायचं होतं परेशान. काल इथं ॲडमिशन करायला तो भिकायला मागतो.
हा, दे इकडं.
तेव्हा
लावून दे. पीसी पीसी दे.
मँगो श्रीखंड आणला परेशान अशा खाता भाई.
दे.